तिथे हे जे स्ट्रक्चर दिसते ना तुम्हाला, म्हणजे ते एकदम असं बोलतात ना प्लाय सारखं नाही, हे पूर्ण आहे ना म्हणजे पीओपीनी बनवलेलं आहे हे जे स्ट्रक्चर. मंडळी, माझं नाव आहे कल्पेश मामनकर, तुमचं पुन्हा एकदा के एम व्लॉग्समध्ये खूप खूप स्वागत करतो. आणि स- सध्या आपण चाललोय इथे नवरात्रीचे देवी बसतात ना, मी आहे सध्या सांताक्रूजमध्ये. आणि इथे तिथे एक देवी बसते ना, तिचं का- रहस्य काय म्हणजे हे गणपतीच्या अगोदरपासून म्हणजे म्हण डेकोरेशन चालू असतं आणि ते सध्या आपण बघायला चाललेलो आहे. तर सध्या इथे सिद्धेश आहे, हा सूरज दादा आहे, हा साहिलला आणि आकाश दादा आहे. तर आम्ही पाच जण चाललेलो आहे बघायला तिथे. तर तुम्हाला लास्ट टू एंड ब्लॉग नक्कीच बघा तुम्ही आणि एन्जॉय करा, लाईक शेअर करा नक्कीच. चला आपण जाऊया आता. इकडनं आलेलो आहे तर सध्या इकडे इकडे या साईडला स्टेशन आहे. हा जो दिसतो ना मेन सिग्नल, मेन सिग्नल पासून या साईडला येतो तुम्हाला जर व्हिजिट करायचं असेल तर. आणि इकडनं आपण आता सरळ जाणार आहोत. हा आहे ना तुम्हाला रोड फॉलो करत जायचा आहे आणि हा व्हिडिओ लास्ट एंड बघा, म्हणजे कसं तुम्हाला समजेल की कसं म्हणजे रो- कुठून कुठून जायचं आहे. आता मी सध्या बघा इकडे या लोकेशनला आलेलो आहे आणि इकडनं जसा टर्न आहे ना तिकडनं तसाच टर्न घेत जायचं आपल्याला. हा रस्त्यावरनं वळलेला हा दिसतोय ना, अं, तिकडनं आपण असं रस्ता वळलेला आहे. आणि तुम्ही या रस्त्याने पण येऊ शकता. तो समोर आहे ना तो सिग्नलच्या इकडनं येतो, म्हणजे सिग्नलच्या डायरेक्ट म्हणजे लेफ्ट आहे, तिकडनं या तुम्ही, तर जवळ पडेल. जे लोक लांब येणार आहेत ते, आणि ज्यांना माहिती आहे ते आपले कुठून पण येतात भाई. हे बघा समोर दिसत आलेलं आहे थोडं थोडं डेकोरेशन. आणि आपण सध्या आता जातोय आणि आणि ऊन पण भरपूर आहे त्या काळात, त्यामुळे जरा छत्री बित्री काय असेल ती घेऊन या, पाऊस पण येऊ शकतो. ते लोक अंधेरी साईडून येत आहेत डायरेक्ट फोर व्हीलरनी, ते डायरेक्ट इकडनं येऊ शकता. हा जो हायवे आहे ना तो डायरेक्ट म्हणजे समोरच गेट समोर आहे. आणि तुम्ही बघू शकता डेकोरेशन किती चांगलं वाटतंय. हे दरवर्षीच करतात.
जे हे जे स्ट्रक्चर दिसते ना तुम्हाला, म्हणजे ते एकदम असं बोलतात ना प्लायसारखं नाही, हे पूर्ण आहे ना म्हणजे पी ओ पीनी बनवलेलं आहे. हे जे स्ट्रक्चर दिसतात ना ते पूर्ण पी ओ पीनी बनवलेलं आहे, म्हणून ह्यांना एवढा टाइम लागतो कारण डेकोरेशन खूप मोठा असतो. तुम्हाला अजून आतमध्ये दाखवतो. हा बघा डेकोरेशन बघा, शंकराचा अवतार असतो पूर्ण एंट्रीला. आता चप्पल वगैरे काढलेली आहे. आता एंट्री बघा तुम्ही, फक्त एंट्री बघत राहा. ही जी पूर्ण दिसते ना ती एंट्री आहे. आणि आता
सजावटच करतात ते देवीचे काय कशी व्हिडिओ घेणार?
काहीच आता इथे डेकोरेशनची तयारी चालू आहे सध्या, तुम्ही बघू शकता. म्हणजे आम्ही बघायला आलेलो पण इथे डेकोरेशन चालू आहे आणि आजूबाजूचा परिसर इथे गरबा होतो आणि बघू शकता तुम्ही. आता काय जाऊन मतलब ना झाला, म्हणजे पोपट झाला आमचा, कारण की तिकडे डेकोरेशन चालू होता आणि संध्याकाळी तिकडे चा म्हणजे संध्याकाळी ते दुपारचे डेकोरेशन करतात, म्हणजे संध्याकाळी त्यांचं कंप्लीट होणार आणि म्हणजे संध्याकाळची ब-, गर्दी पण भरपूर भेटते. तेव्हा आम्ही असंच गेलो तर थोडीफार तुम्हाला माहिती भेटलीच असेल तर तुम्ही व्हिजिट करा, तर संध्याकाळी जा, संध्याकाळी पूर्ण तुम्हाला, अं, म्हणजे दर्शन घ्यायला भेटेल. आणि सध्या आम्ही चाललो आमच्या इथे क्लासची इथे जी देवी आहे तिथे दर्शन करायला चाललो. पाण्यातच पडलो असतो आता. इथे आलेलो आहे आहे तुळजा भवानी आशीर्वाद मंडळ यांची देवी पाहायला आणि इकडनंच व्हिजिट करायचं आतमध्ये. हे बघा इथेच आहे, इथेच इथेच आहे, इथेच आबा इथेच. हा समोरचा दिसतोय ना तिथे आहे. चल बघूया आता. आता सेम स्ट्रक्चर आहे आणि आपण आतमध्ये चाललो आता.
दुसऱ्या देवीच्या पाया पडायला आलेलो आहे. इकडे देवी बघा, इकडची पण देवी खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. दत्त मंदिरची नवदुर्गा काही नाव आहे. आणि कशी वाटते देवी?
देवी बघायला गेला तर सर्वच अ, देवी अप्रतिम होत्या.
हा,
त्यांची अ, जी अ, मूर्ती आहे त्या फार अ, बघण्यासारख्या होत्या. सुंदर अशा देव्या सगळीकडे बसल्या आहेत, बसवले.
आजची व्हिडिओ बघितली असेल तुम्ही देवी वगैरे, आणि आजचा ब्लॉग कसा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या भावाला मोठा करा.